नमस्कार मित्रांनो, समता परिषद या संस्थेतर्फे दोन हजार चोवीस सालचा mahatma fule samta पुरस्कार आज गुरुवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी देण्यात आला. अतिशय कमी काळात मोठं नाव कमावणारे दिग्दर्शक नागराज मंजुळे यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. पुरस्कार मिळाल्यानंतर त्यांना त्यांच्या भाषणाची संधी देण्यात आली. यावेळी त्यांनी त्यांच्या भाषणात बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो घरात लावल्यानंतर नेमकं काय घडलं होतं, तर ऐकूया नागराज मंजुळे यांचे भाषण.
अ, खूप आनंद वाटतोय आणि खूप कृतज्ञताही वाटते. अ, समता परिषदेचे मी मनापासून आभार मानतो, भुजबळ साहेबांचे मी आभार मानतो. सगळे ज्या लोकांनी असा माझ्यासाठी हा विचार केला आणि माझं कौतुक केलं, माझ्या पाठीवर थाप मारली आहे, त्यासाठी मी सगळ्यांचे खूप मनपूर्वक आभार मानतो. मगाशी मगाशी आत फिरताना भुजबळ साहेबचं रुपाली त्यांनी सांगितलं की भुजबळ साहेब मला सगळा फुल्यांचा जीवनपट जो तिथं आपल्या वाड्यात आहे तुम्हाला सांगत होते समजून. तर फुल्यांची आणि माझी ओळख हे ज्या टप्प्यावर झाली तो क्षण माझ्यासाठी खूप महत्त्वाचा होता आणि त्यामुळेच कदाचित आज मी इथं आहे. आणि असं काही घडलं नसतं तर कदाचित म्हणजे आपण वेगळ्याच मार्गावर असलो असतो. मी तर हमखास मी बऱ्याचदा बोललोय, पण मी खूप विचित्र वेड्यावाकड्या अशा मार्गावर होतो. अंधश्रद्धा, भांडण, व्यसनाधीनता आणि स- सगळी दिशाहीनता याच्याशिवाय आयुष्यात काही नव्हतं. माझे आई वडील, आई आहे, वडील माझे नाही आहेत आज. आई सारखी वडिलांची आठवण काढते. माझे वडील दगड फोडायचं काम करत होते, घर बांधण्याचं काम करत होते. आणि माझ्या वडिलांना या सगळ्या महापुरुषांची जे इथं आहेत त्यांच्याशी काही घेणं देणं नव्हतं. त्यांचे छोटे छोटे देव होते, खूप सारी अंधश्रद्धा होती आणि आपापले समज होते आणि स्वतःच्या विचाराच्या चिखलातच अडकून पडलेली सगळी लोकं होती. आणि अशा घरात मी जन्मलो. आई साक्षीदार आहे की मी प्रचंड भांडायचो. मी अनेक वेळा बोललोय की मी जेव्हा बाबासाहेबांचा फोटो माझ्या घरात लावला तर त्या त्या दिवसापासून जवळजवळ एक महिनाभर माझ्या वडिलांची आणि माझी खूप भांडण झाली की या महाराचा फोटो तू तुझ्या घरात का लावतो म्हणून. आणि मी कोण तर मी वडरी आहे आणि बाबासाहेब अमुक जातीचे, मी अमुक जातीचा. आता वडराच्या जातीत पण एखादा महापुरुष जन्माला पाहिजे आणि त्याचाच फोटो मी लावला पाहिजे अशी काहीतरी धारणा लोकांची असते. म्हणजे प्रत्येकानं आपापल्या जातीतला एक एक महापुरुष वाटून घेतलं तर मग काय अर्थ नाही जगण्याला. आणि मी ते भांडून ना माझ्या वडिलांना मी नाना म्हणायचो, नानांना भांडून बाबासाहेबांचा फोटो लावला. फुल्यांचा फोटो माझ्याकडे नव्हता.
आणि मला की त्यानंतर मी फुल्यांचं पेन्सिलनं चित्र काढलं. माझी चित्रकला जरी बरी होती तर मी ते चित्र काढलं. तर सकाळीच मला घरात तो फोटो आणून ठेवलेला दिसला आणि मी चित्र काढत होतो तर वडिलांना गंमत होती की काळ्या पेन्सिलनं हा कागदावर पांढरे चित्र काढतोय तर फुल्यांची पांढरी मिशा कशी काढणार, त्यांना असा प्रश्न होता. आणि ते अधूनमधून जेव्हा जेव्हा मी कामावरून कुठून येताना जाताना माझ्यासोबत बसायचे आणि बघायचे, आणि मी त्यांना चित्र काढत काढत फुल्यांनी आपल्यासाठी काय केलं असं सांगायचो. आणि मी समग्र फुल्यांचं वाङ्मय जेव्हा वाचलं, म्हणजे मी म्हणतो आंधळा असणं आणि डोळस असण्यातला जो फरक असतो तो वाचनानंतर मला जाणवला. मी एकदम एकदम जन्मांध असल्यासारखाच मला वाटलं. आणि फुल्यांचं सगळं जे काय साहित्य आहे, गुलामगिरी आहे, शेतकऱ्यांचा आसूड आहे, आत्ता साहेबांनी मग सांगितलं त्यांच्या मृत्यू पत्रातली एक खूप खूपच सुंदर गोष्ट आहे. म्हणजे ही महापुरुष, मी जसं म्हटलो ना, माझे मी ज्या जातीत जन्मलो, ज्या बापाच्या पोटी जन्मलो, त्यांचे उपकार आपल्यावर नसतात. फुले, बाबासाहेब आंबेडकर आणि शिवाजी महाराज हे सुद्धा माझे कोणीतरी पूर्वज आहेत असं मानायला पाहिजे. आणि हे जातीच्या ह्याच्यात अत्यंत संकुचित आहे, हे संपली पाहिजे. फुल्यांनी महाराजांचे उपकार मानलेत, त्यांच्यावरती कुळवाडी भूषण नावाचा पोवाडा त्यांनी लिहिलाय आणि तेव्हा कळतं की ही परंपरा कुठून आली आहे. म्हणजे शिवाजीचे वंशज कोण आहेत तर फुले, फुल्यांचे वंशज आंबेडकर आहेत. आणि त्याच्यातून काय आपण शिकलो तर आपण त्यांचे वंशज होऊ शकतो, नाहीतर आपल्याला काही अर्थ नाही.